नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे पहा, आम्ही थोडीशी शॉपिंग करायसाठी चाललो, किपिंग किराण्याची आहे ना. तर हे पहा, मेजर साहेबानं मला म्हणलं होतं की 5 वाजता गेले, तर मला म्हणलं होतं की मी 5-10 मिनिटात वापस येतो. आता वाजले, किती वाजले हो आता? 6 वाजले आता, है ना? आता वाजले 6. तयारी करून बसली, त्या दिवस सारखंच झालं, तयारी करून बसली, आता आले, एका घंट्यानंतर आले. हे आहे फौजीवाल्या माणसाचं बायकोले दिलेला वादा. असा असते का वादा?
अरे, का आता काय बोलू? मला एक सांग तू.
हां.
पहिले नोकरी.
हां.
पहिले नोकरी.
और फिर?
पहिले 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 म्हणजे नोकरीचे काम करायचे.
पहिले तुमची पहिली बायको नोकरी, मग मी दुसरी.
तसंच करावं लागते.
मग तुम्ही सांगता का मला 5 मिनिटात येतो मी? मग सांगा ना की 1 घंटा मला तर टाइम आहे.
एक तर पहिली गोष्ट अशी आहे, तुला म्हटलं का नाही, ज्या वक्ती म्हटलं चाल, त्या वक्ती तुला अर्धा घंटा, अर्धा घंटा लागते मेकअप करायला.
मेकअप करायला अर्धा घंटा?
हा.
बापा रे, लय झाली आता.
म्हणून तुला 5 मिनिटात तयार राह.
हां.
आणि
फौजी माणसाचा ना विश्वास ठेवायलाच नाही पाहिजे. म्हणजे त्याच्या दोन बायका असतात, एक पहिली नोकरी, पहिली बायको नोकरी असते आणि दुसरी मग बायको असते. तर मला काय म्हणलं होतं, मी 5 मिनिटात येतो. मग पहिले सांगायचं ना की 5 मिनिट नाही लागत बाई, 1 घंटा लागते.
चला.
पण हे पहा आता.
चला, टाइम ना करू आता.
हा, चला मग आता.
काय?
झाला का मेकअप?
तोंड पुसलं, चालले.
बर, चला मग.